नमस्कार शेतकरी मित्रांनो, PRACHI AGRO INDUSTRIESच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहोत खेड तालुक्यातील रेटवडी या गावामध्ये. आपल्या समवेत शेतकरी मित्र आहेत दत्ता शेठ दौंडकर आणि आज आपण त्यांनी आपल्या या डोंगराळ परिसरामध्ये आपली कांद्याची शेती कशी पिकवली या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. शेठ नमस्कार, आपण किती वर्षापासून शेती करताय?
मी एक 10 वर्षापासून कांदा लागवड करत आहे.
बरं, म्हणजे तुम्ही जनरली कांदा तरकारीपेक्षा कांद्याकडे जास्त.
हो, कांदा कांदा इकडे कांदा.
बरं, तुम्ही 10 वर्षापासून कांदा घेताय, त्यात कशी इथून मागचा अनुभव कसा होता तुमचा?
तर इथून मागे मी जे कांदा घेत असता कांद्याची काही साईज काही एवढी मोठी होत नव्हती.
बरं, क्षेत्र हेच होतं.
क्षेत्र येत होतं, कांद्याची साईज काही एवढी मोठी होत नव्हती.
बरं बरं.
मग कांदे साईज होण्यासाठी मी आमचे मित्र रोहन दौंडकर, माऊली कृषी उद्योग, शेल पिंपळगाव,
शेलपिंपळगाव, शेलपिंपळगावमध्ये शेठचं दुकान आहे माऊली कृषी सेवा केंद्र नावाने.
त्यांच्या गेलो असता त्यांनी मला हे औषध दिलं. हे औषध सोडल्याच्या नंतरून कांदे साईज आणि कलर आणि कांद्याच्या माना वगैरे हे आज तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये केवढ्या मोठ्या झालेल्या आहे.
म्हणजे यांचं सांगण्याचा उद्देश आहे की ज्यानंतर यांनी फास्ट रिझल्ट सोडलं, या कांद्याची साईज किती मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यानंतर कांद्याला कलर किती प्रकारे आला आणि एवढी साईज होऊन सुद्धा कांद्याला कुठल्याही प्रकारचा चिरटा वगैरे काहीही आलेला नाही.
कलर
त्यामुळे तुम्ही खुश आहात काही औषध सोडल्यामुळे?
हो, खुश आता काय सांगायचं, का खुशच होणार माणूस नाही का. कांद्याचा साईज पण वाढली आणि उत्पादन पण वाढणार आहे.
बरोबर.
त्यामुळे
मग हाच तुमचा अनुभव तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगा?
नाही उत्पादन वाढण्यासाठी लोकांनी तर माझ्या मते हे फास्ट रिझल्ट म्हणून यांचं प्रॉडक्ट तेच वापरलं पाहिजे.
म्हणजे तुमच्या समोर शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्यांनी त्यांनी आतापर्यंत म्हणजे 10 वर्ष इथून मागे कांदा पिकवला, त्यानंतर त्यांना एवढा बदल आतापर्यंत जाणवला नव्हता, ज्यानंतर फास्ट रिझल्ट सोडल्याच्या नंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं, नुसतं एक प्रोडक्ट काय करू शकत नाही, त्यासाठी योग्य मार्गदर्शन सुद्धा असतं. त्यावेळेस त्यांना त्यांच्या मित्रांनी चांगलं मार्गदर्शन दिलं, त्यामुळं आज ते हे या डोंगर भागामध्ये हे सोनं पिकवू शकले. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण एकदा फास्ट रिझल्ट वापरून पहा. आणि आपल्या फास्ट रिझल्टचं हे वैशिष्ट्य आहे की आपण प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावून देतो, रिझल्ट आला नाही पैसे परत. धन्यवाद.